नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील विविध आस्थापनांमध्ये प्रशिक्षणार्थी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहेत. त्यांच्या वाढीव कालावधी संदर्भातचा जी आर देखील या ठिकाणी पास करण्यात आलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय, तर डी एड बी एड जे उमेदवार आहेत अशा उमेदवारांच्या अकरा महिन्यांचा कालावधी वाढवण्यासंदर्भात जिल्हा परिषद भंडारा यांच्यामार्फत महत्त्वाचे आदेश या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. पाहूयात सविस्तर या आदेशामध्ये काय सांगण्यात आलेले आहे ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत डी एड बी एड उमेदवारांना पंचायत समिती स्तरावर उमेदवारांना अकरा महिन्याच्या कालावधी वाढविण्याबाबत या ठिकाणी भंडारा जिल्हा परिषद मार्फत हे नियुक्तीचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. संदर्भ पहा या ठिकाणी कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाचा जे काही शासन निर्णय आहे दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजीचे, तसेच अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजीचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा यांच्या आदेशान्वये आणि माननीय जिल्हाधिकारी भंडारा यांच्या बैठकी दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीचे या ठिकाणी संदर्भ घेऊन हा विषय जो आहे तो या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. पहा, उपरोक्त उपरोक्त संदर्भीय विषयांच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक चारमध्ये जसे की कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाचा जे काही शासन निर्णय आहे दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचं, त्या शासन निर्णयाच्या अधीन राहून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ किंवा कालावधी सहा महिन्यांच्या कालावधी वाढवून आता अकरा महिने करण्यात आलेला आहे. या अकरा महिन्याच्या काला कालावधीमध्ये जे उमेदवार प्रशिक्षण घेत आहेत किंवा प्रशिक्षणार्थी यांचा सहा महिन्याचा कालावधी संपलेला आहे, अशा उमेदवारांना पुढील पाच महिन्यांच्या प्रशिक्षणासाठी शाळेतील आस्थापनेवर पुन्हा रुजू करून घेण्यात यावे असं या ठिकाणी प्रशिक्षणार्थी कालावधी उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून अकरा महिने असा राहील असं या ठिकाणी जिल्हा परिषद भंडारा यांच्यामार्फत निर्देश जे आहे ते देण्यात आलेले आहे. तरी आपणास याद्वारे सूचित करण्यात येते येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत डी एड बी एड धारक उमेदवारांना यापूर्वी प्रशिक्षण मुक्त करण्यात आलेले आहेत अशा उमेदवारांना खालील महत्त्वाच्या अटी आणि शर्तीच्या अधीन राहून शाळेत रुजू करून घेण्याबाबत सूचना मुख्याध्यापक यांना सूचना द्याव्यात किंवा देण्यात याव्यात व तसा अहवाल कार्यालयास सादर करावा असं या ठिकाणी स्पष्टपणे निर्देश जे आहे ते देण्यात आलेले आहे. काही जिल्हा परिषदेमार्फत तुम्ही पाहिलेलं आहे जे काही नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले होते त्यामध्ये उन्हाळी सुट्ट्या आहेत त्या अनुषंगाने त्यांना नियुक्ती देण्यात येऊ नये असं स्पष्टपणे देण्यात आलेलं होतं. परंतु भंडारा जिल्हा परिषदमार्फत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्पष्टपणे निर्देश देण्यात आलेले आहेत. मुख्याध्यापक यांना सूचना निर्गमित व्हाव्यात किंवा त्यांना सूचना द्याव्यात असा अहवाल कार्यालयाकडून सादर करण्यात यावा असं स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. महत्त्वाच्या अटी आणि शर्ती काय आहेत विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पहा. सदर प्रशिक्षण कालावधी हा संबंधित प्रशिक्षणार्थी रुजू झाल्यानंतर पाच महिने राहील. नंतर संबंधित प्रशिक्षणार्थी विद्यावेतन शैक्षणिक पात्रतेनुसार सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार हे ऑनलाईनद्वारे त्यांना आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थात डी बी टीद्वारे कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय यांच्यामार्फत अदा करण्यात येईल. आधार अपडेट झाल्याशिवाय संबंधित प्रशिक्षणार्थीस विद्यावेतन या कार्यालयामार्फत अदा करण्यात येणार नाही. त्यामुळे तुमचा आधार कार्ड बँकेशी लिंक करून ठेवायचा आहे, तसेच आधार अपडेट देखील करून ठेवायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही प्रोफाईल वरती जाताल आणि प्रोफाईलवरती तुम्हाला आधार जे आहे तुमचं अपडेट करून घ्यायचं आहे, प्रोफाईल अपडेट करून घ्यायचं आहे, ठीक आहे, तरच तुम्हाला याद्वारे डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. नाहीतर तुम्हाला तुमचे जे काही विद्यावेतन दिलं जाणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी डी बी टी मार्फत दिलं जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला अपडेट करून घेणं हे महत्त्वाचं असणार आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असताना संबंधित प्रशिक्षणार्थीस कोणतेही किमान वेतन कायदा, राज्य कारभार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही. केवळ तुम्हाला या ठिकाणी जी काही मुदतवाढ देण्यात आलेली आहे पाच महिन्याकरिता, त्या पाच महिन्याचंच तुम्हाला या ठिकाणी जे काही वेतन आहे प्रशिक्षणार्थींचं ते वेतन दिलं जाणार आहे. इतर शासकीय जे काही भत्ते आहेत किंवा जे काही कायदे आहेत त्या कायद्याअंतर्गत तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मोबदला किंवा जे काही निधी आहे ते उपलब्ध करून देण्यात येणार नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थीस प्रशिक्षण कालावधीत उपस्थित राहणे हे अनिवार्य असणार आहे. संबंधित शासन निर्णयाच्या नमूद केल्याप्रमाणे संबंधित प्रशिक्षणार्थीस विद्यावेतन अदा करण्यात येईल. अपवादात्मक परिस्थिती व संबंधित प्रशिक्षणार्थी एका महिन्यात केवळ दहा दिवस किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी गैरहजर राहिल्यास संबंधित प्रशिक्षणार्थी सदर महिन्यांचे विद्यावेतन अदा करण्यात येणार नाही असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. प्रशिक्षण कालावधीमध्ये उन्हाळी सुट्टीचा लाभ प्रशिक्षणार्थीस लागू राहणार नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला शाळा जरी सुरू नसेल तरी त्या ठिकाणी तुम्हाला जावं लागणार आहे. कार्यालयीन कामकाज सुरू राहतं, ठीक आहे, तर तुम्हाला त्या कार्यालयीन जे काही हे असतील, कामकाज असतील, त्यामध्ये तुमचा या ठिकाणी सहभाग असणं आवश्यक असणार आहे. प्रशिक्षणार्थी म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी जावंच लागणार आहे. या योजनेअंतर्गत संबंधित प्रशिक्षणार्थी प्रत्यक्ष कामाचा अनुभव यावा व कौशल्य वृद्धी व्हावी व त्यामुळे विविध क्षेत्रात रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध व्हाव्यात असा उद्देश या ठिकाणी आहे. परंतु या प्रशिक्षणानंतर संबंधित आस्थापना व इतर आस्थापनांमध्ये संबंधित प्रशिक्षणार्थीस कायम स्वरूपाची नोकरी देण्याची कोणतीही हमी शासन देत नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पूर्वीच्या जी आरमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण जर पाहिलं तर मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाचनुसार विविध आस्थापनामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही काम करत आहात किंवा प्रशिक्षण घेत आहात त्या ठिकाणी तुम्हाला रुजू करून घेण्यासंदर्भाचे निर्देश जे आहे ते देण्यात आलेले होते. परंतु आता या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे, प्रशिक्षणार्थी कायम स्वरूपाची नोकरी देण्याची कोणतीही हमी शासन घेत नाही. प्रशिक्षणानंतर संबंधित आस्थापना व इतर आस्थापनांमध्ये संबंधित प्रशिक्षणार्थीस कुठल्याही प्रकारची कायम स्वरूपाची नोकरी ही दिली जाणार नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जे काही शासन निर्णय आहे दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीसनुसार संबंधित प्रशिक्षणार्थी यांनी आधार नोंदणी अपडेट करून घ्यावा, तसेच सदर शासन निर्णयातील सर्व अटी शर्ती संबंधित प्रशिक्षणार्थीस लागू राहतील असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. आपण आपल्या स्तरावर संबंधित प्रशिक्षणार्थी यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेवर रुजू होण्याबाबत आदेशित करावे असं या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहा, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद भंडारा रवींद्र सोनटके यांच्यामार्फत ही आदेश जे आहे ते देण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला निश्चिंत राहायचं आहे, तुमची जॉईनिंग लवकरात लवकर या ठिकाणी करून घेतली जाणार आहे. तसंही तीस एप्रिलपर्यंत देण्यात आलेली आहे मुदत, तीस एप्रिलपर्यंत सर्व प्रशिक्षणार्थींची जॉईनिंग जे आहे ते करून घेतली जाणार आहे. महत्त्वाचं तुम्हाला काय सांगायचं आहे की तुमचा आधार जे आहे ते अपडेट करून घ्यावं लागणार आहे, तरच तुम्हाला जे काही विद्यावेतन किंवा प्रशिक्षणार्थीचं वेतन आहे ते तुम्हाला बँक खात्यामध्ये दिलं जाणार आहे. ओके, आणि बँक सीडिंग तुमची लिंक आहे का बँकला, तुमचा आधार लिंक आहे का, मोबाईल नंबर लिंक आहे का, सर्व माहिती तुम्हाला चेकआउट करायचं आहे आणि नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला बँक सीडिंग करून घ्यायचं आहे. ओके, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. आणि हो, जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.